मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक छोटी अशी या ठिकाणी शेतजमीन पाहणार आहोत. ज्यांना कोकणात घर बनवायचं असेल, घर बांधायचं असेल त्यांच्यासाठी सुंदर अशी जमीन या ठिकाणी घेऊन आलो आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये ओढ्याला टच या ठिकाणी पूर्ण भात शेतीची सपाट मैदान जमीन या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून स्टेट हायवेही काही मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला मिळून जाणार आहे, म्हणजेच स्टेट हायवेजवळ. तसेच तुम्हाला पूर्ण वाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये आजचा आपला हा प्लॉट मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात, त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता विश्वासाने या ठिकाणी व्यवहार करू शकता. कुठल्याही प्रकारची कोणतीही फसवणूक होणार नाही याची या ठिकाणी काळजी घेतली जाते. तर मित्रांनो, आजची आपली सुंदर अशी प्रॉपर्टी तुम्ही पाहत आहात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी पूर्ण ओढ्याला लागून या ठिकाणी भरवाडी वस्तीमध्ये भात शेतीची शेतजमीन खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मुख्य वाडीतल्या रस्त्याला लागून या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. तसेच ओढ्याला लागून हा प्लॉट मिळणार आहे, ज्याला भरपूर तुम्हाला पाणी सध्या पाहायला मिळतंय आणि ह्याच वरती ओढ्याला या ठिकाणी डॅम होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बारमाही पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला पंचवीस ते तीस फुटावर हमखास पाणी या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे पाणी या ठिकाणी भरपूर उपलब्ध आहे. तसेच समोर गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी वाडी वस्ती लागून या प्लॉटला मिळणार आहे. सध्या थोडी झाडी असल्यामुळे प्लॉटवरून वाडी वस्ती दिसत नाही, पण लागून इथे तुम्हाला साधारणतः वीस पंचवीस मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी वाडी वस्ती मिळणार आहे. सध्या तुम्ही पाहता हा ओढा, याला भरपूर असं पाणी पाहायला मिळेल. तसेच तुम्ही या बाजूला प्लॉटच्या ओढ्याच्या साईडला जर विहीर केलात, बोरवेल केला तर तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी वीस ते पंचवीस फुटावर आरामात मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला पूर्ण प्लॉट रोडच्या एका बाजूला आहे, म्हणजेच तुम्हाला कंपाऊंड करताना सोपं जाईल असा आजचा आपला प्लॉट आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही यामध्ये भातशेती असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी भातशेती करू शकता. तसेच या प्लॉटमध्ये तुम्ही आंबा, काजूची लागवड करू शकता आणि आपलं छोटंसं कोकणी घर बनवून या ठिकाणी कोकणी वाडीही बनवू शकता. आजचा आपला पूर्ण प्लॉट हा बावीस गुंठेचा असून या ठिकाणी तुम्हाला टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकचा सातबारा मिळणार आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली जमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
मित्रांनो, तुम्ही आजच्या आपल्या प्लॉटचा विचार केला तर तुम्हाला ह्या ठिकाणी पूर्ण बाजारपेठ ह्या ठिकाणी जवळ मिळणार आहे. म्हणजेच किराणा मालाचे दुकान असेल, तुम्हाला या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असेल त्याही या ठिकाणी जवळ आहेत. तसेच तुम्हाला शिक्षणाच्या दृष्टिकोनातून कॉलेज असेल, महाविद्यालय असेल तेही या ठिकाणी तुम्हाला जवळपास मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही जर शैक्षणिक गोष्टीचा विचार करून जर प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून दाभोले वाटुला हा स्टेट हायवे जवळ असल्यामुळे तुम्हाला मुंबईतून येण्यासाठी या ठिकाणी सोपं जाणार आहे. कनेक्टिव्हिटी चांगली आहे. त्या ठिकाणी रेग्युलर सात ते आठ या ठिकाणी ट्रॅव्हल्स डेली मुंबईत जाणाऱ्या आणि मुंबईहून येणाऱ्या ह्या ठिकाणी आहेत. म्हणजेच तुम्हाला येण्या जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. असा आजचा आपला प्लॉट आहे. तुम्ही ट्रॅव्हल्सने आलात तर उतरलात तर तुम पाच मिनिटाच्या अंतरावर तुम्ही आपल्या घरामध्ये या ठिकाणी पोहोचू शकता. चालत तुम्ही पाच मिनिटावर या ठिकाणी पोहोचू शकता. म्हणजेच आपल्या प्लॉटपासून साधारणतः शंभर ते दीडशे मीटरवर तुम्हाला स्टेट हायवे मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण लाल मातीचा भात शेतीचा तुम्ही समोर जो प्लॉट पाहत आहात तो पूर्ण सपाट मैदान तुम्हाला ह्या ठिकाणी प्लॉट मिळणार आहे. तसेच मित्रांनो, पूर्ण निसर्गरम्य वातावरणात हा प्लॉट पूर्ण वाडी वस्तीत तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. वस्तीजवळ असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बाराही महिने सहजरित्या राहू शकता, कुठल्याही प्रकारची अडचण नाही असा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आजचा आपला हा छोटासा प्लॉट तुम्हाला आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली व्हिजिट निश्चित करा. फ्रीमध्ये तुम्हाला हा प्लॉट या ठिकाणी दाखवण्यात येईल. कुठल्याही प्रकारचे कोणतेही चार्जेस या ठिकाणी घेतले जाणार नाहीत. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना भरपूर लाईक करा, आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा. म्हणजेच त्यांनाही आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी प्लॉट पाहता येतील. तसेच त्यांना आवडल्यास ते आमच्याकडून व्हेरीफाय करून ते प्लॉट परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.